नमस्कार, डॉक्टर्स माइंड या चॅनलवर मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोवरील रोग व कीड व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. टोमॅटोवर बऱ्याच प्रकारच्या किडी व रोग आढळून येतात. यामध्ये फुलकिडे, मावा, पांढरी माशी, कोळी, नागाळी, फळ पोखरणारी अळी अशा किडींचा तर मर, करपा आणि विषाणूजन्य रोग जे आहेत यांचा प्रादुर्भाव आढळून येतो. चला तर मग पाहूयात कशा प्रकारे आपण टोमॅटोवरील रोगांचं आणि किडींचं व्यवस्थापन कसं करू करू शकतो ते. सर्वप्रथम मर रोग आपण फोटोमध्ये पाहू शकता. या मर रोगग्रस्त झाडे जी असतात ती अचानक वाळायला लागतात, सुकून जातात. फोटोत आपण पाहू शकता हे झाड फळे लागल्यानंतर सुकून चाललेलं आहे. तर अशा प्रकारची लक्षणं जेव्हा आढळून येतात तेव्हा नक्कीच त्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. आपण झाड जर उपटलं तर त्याची मुळं ही कुजलेली आपल्याला आढळून येतील आणि झाडांनी माना टाकलेल्या असतात, रोपे अशी मरगळलेली अवस्थेत असतात. याच्या नियंत्रणासाठी उपाय म्हणून ट्रायकोडर्मा व्हिरिडी एक पॉईंट पाच टक्के डब्ल्यू पी वीस ग्रॅम प्रति किलो बियाण्यास किंवा एक किलो बियाण्यास वीस ग्रॅम ट्रायकोडर्मा विरिडी चोळून त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. म्हणजे या रोगास अटकाव बसू शकतो किंवा या रोगाचं नियंत्रण बऱ्यापैकी होऊ शकतं. मित्रो, दुसरा रोग आहे करपा. आता या करप्यामध्ये दोन प्रकारचे, लवकर येणारा करपा आणि उशिरा येणारा करपा अशा दोन प्रकारचे करप्या असतात. यामध्ये लवकर येणाऱ्या करप्यामध्ये पानांवरती काळे तपकिरी टिपके दिसू लागतात. आपण पाहू शकतो पहिल्या फोटोमध्ये पानांवरती टिपके पडलेले आहेत. आणि उशिरा येणारा जो करपा आहे तो प्रामुख्याने फळांवरती आणि झाडाच्या फांद्यांवरती आढळून येतो आणि त्यामुळे नक्कीच झाडांची जी फळांची क्वालिटी जी आहे, प्रत जी आहे ती खालावते.
आणि मोठ्या प्रमाणावरती नुकसान संभवतं. तर ह्याच्या नियंत्रणासाठी सुरुवातीलाच प्रादुर्भाव जेव्हा आढळायला सुरुवात होते त्याचवेळी मॅन्कोजेब पंचवीस ग्रॅम किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचवीस ग्रॅम किंवा ॲझॉक्टिस्ट्रोबिन दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून दोन ते तीन फवारण्या आलटून पालटून घ्यायच्या आहेत आणि फवारण्यांमध्ये एक दहा ते बारा दिवसांचं अंतर ठेवायचं आहे. म्हणजे पहिली फवारणी जर मेनकोजेबची घेतली तर दुसरी कॉपर ऑक्झिक्लोराईडची घ्यायची आणि त्यानंतर तिसरी फवारणी ही अझॉक्झिस्ट्रोबिनची घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण करपा या रोगावरती फवारणी करून नियंत्रण मिळवू शकतो. नंतर पुढील जो रोग आहे तो आहे पर्णगुच्छ. हा एक विषाणूजन्य रोग आहे. यालाच लीफ कर्ल व्हायरस सुद्धा आपण म्हणू शकतो. तर यामध्ये प्रामुख्याने हा लीफ कर्ल व्हायरस जो आहे, पर्णगुच्छ जो आहे, तो पांढऱ्या माशीमुळे याचा प्रसार होत असतो आणि अगदी नर्सरीच्या अवस्थेपासूनच या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे रोपे जेव्हा रोपवाटिकेत असतात तेव्हापासूनच आपल्याला या रोगाच्या बंदोबस्तासाठी जी पांढरी माशी आहे, वाय व्हाईट फ्लाय, ज्या किडीद्वारे या रोगाचा प्रसार होतो तिच्यावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं. तर ह्या पांढऱ्या माशीच्या म्हणजेच व्हाईट फ्लायच्या बंदोबस्तासाठी आपल्याला सायनॅथ्रॅनिलिप्रोल याची फवारणी घ्यावी लागेल. आता हे सायनॅथ्रॅनिलिप्रोल दहा पॉईंट सव्वीस टक्के ओडी अठरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून एक आठ दिवसाच्या अंतराने फवारणी आपल्याला घ्यावयाच्या आहेत. आता ज जेवढा जसा प्रादुर्भाव आढळेल तशा एक आठ ते दहा दिवसाच्या अंतराने आपण सायनॅट्रॅनिलिप्रोलच्या फवारण्या घेऊ शकतो. तसेच पुढील रोग जो आहे तो आहे करपा. आता हा विषाणूजन्य करपा आहे, याला स्पॉटेड विल्ट व्हायरस म्हणतात आणि या स्पॉटेड विल्ट व्हायरसचा प्रादुर्भाव जो आहे तो फुलकिड्यांपासून होतो प्रामुख्याने. आपण फोटोमध्ये पाहू शकतो कसे स्पॉट आलेले आहेत, अगदी पानांवरती सुद्धा आणि फळांवरती सुद्धा आपल्याला वेगळ्या कलरचे स्पॉट दिसत आहेत. तर या विषाणूजन्य रोगावर नियंत्रण मिळवायचं असेल तर याचा प्रसार ज्या फुलकिड्यांपासून होतो त्या फुलकिड्यांचा बंदोबस्त आपण सुरुवातीपासून करायला हवा आहे आणि यासाठी सुद्धा सायनॅट्रॅनिलिप्रोल दहा पॉईंट सव्वीस टक्के ओडी अठरा मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून एक आठ ते दहा दिवसाच्या अंतराने फवारण्या घ्यायच्या आहेत. म्हणजे हा स्पॉटेड विल्ट व्हायरस विषाणूजन्य रोग जो आहे याचं आपण व्यवस्थित बंदोबस्त करू शकतो. आता किडींचा जर विचार केला तर लीफ मायनर नागाळी आपण फोटोमध्ये पाहू शकता. दोन्ही फोटोमध्ये पानांवरती झाडाची जी पानं आहेत टोमॅटोची त्याच्यावरती सापासारखं किंवा नागासारखं चित्र आहे. तर हे सिम्पटम आहे, लक्षण आहे लीफ मायनरचं, नागाळीचं. ही कीड किंवा या किडीच्या अळ्या पानांच्या पापुद्र्यात शिरून मधील हिरवा भाग जो आहे, क्लोरोफिल जो आहे, तो क्लोरोफिल ते खातात, पोखरून खातात आणि त्यामुळे ती पाने त्या ठिकाणी पांढरी पडतात आणि यामुळे झाडाची जी प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे, फोटोसिंथेसिसची प्रक्रिया म्हणजेच अन्न तयार करण्याची प्रक्रिया जी आहे ती प्रामुख्याने डिस्टर्ब होते आणि त्याचा परिणाम आपल्याला उत्पादनावरती आढळून येतो. तर अशी प्रादुर्भावग्रस्त पाने जी आहेत, कीडग्रस्त जी पाने आहेत झाडाची, ती सर्वप्रथम काढून टाकायची आहेत आणि यावर उपाय, प्रतिबंधक उपाय म्हणून निंबोळी अर्क, पाच टक्के निंबोळी अर्काची आपण फवारणी घ्यायची आहे. यासाठी पन्नास मिली निंबोळी अर्क एक लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. म्हणजे या नागाळीचा व्यवस्थितरित्या बंदोबस्त होईल. आता पुढील सर्वात महत्त्वाची जी कीड आहे टोमॅटोमधील ती आहे फळे पोखरणारी अळी. ही फळे पोखरणारी अळी जी आहे ती सर्व पहिल्या अवस्थेत प्रथम टोमॅटोची पानेच खात असते आणि पाने खाल्ल्यानंतर ती फळांकडे तिचा हल्ला वळवते आणि मग हिरवी आणि पिकलेली दोन्ही फळे ती मस्तपैकी फस्त करते. ती फळाच्या आतमध्ये शिरून फळ पूर्ण पोखरून आतमधला गर पूर्णच्या पूर्ण खाते आणि या किडीचा प्रादुर्भाव झाला तर मोठ्या प्रमाणावरती नुकसान संभवतं. तर या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी वीस मिली किंवा नोव्हाल्युरॉन दहा टक्के ई सी पंधरा मिली दहा लिटर पाण्यात मिसळून आठ ते दहा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारण्या घ्यावयाच्या आहेत आणि या फवारण्या आलटून पालटून घ्यायच्या आहेत. पहिल्या फवारणीला क्विनॉलफॉस जर वापरला असेल तर दुसऱ्या फवारणीला नोव्हाल्युरॉन आपण वापरणार आहोत. आणि जैविक कीटकनाशकांमध्ये आपण H A N P V म्हणजेच हेलिओथिस न्यूक्लिअर पॉलिहायड्रोस व्हायरस विषाणू दोनशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यात मिसळून संध्याकाळच्या वेळी फवारले असता चांगलं नियंत्रण या फळे पोखरणाऱ्या अळीवरती मिळालेलं आपल्याला दिसून येईल. तर अशा प्रकारे आपण टोमॅटोवरील रोग आणि किडींचा बंदोबस्त करून आपल्या उत्पादनात वाढ करू शकता. शेतकरी मित्र, व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांशी शेअर करायला विसरू नका. तसेच आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलचा बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. धन्यवाद.